मित्रांनो, फायनली आम्ही शॉपला पोहोचलेलो आहोत. पहिलं वहिनीची गडबड.
धावत धावत जाऊ ना.
वहिनी बांगडे.
अरे तू कॅमेरा.
धावा धावा. दीदी इथे विकायला बसले. दीदी, किती रुपये आहे?
15ला एक.
ओ भाई, काय डिस्काउंट. पाऊस बघा किती आहे. हे बघा, पुरा रस्त्यावर पाणी पावतोय बघा. ए भाई, पाऊस पाऊस.
भाऊ, विजवलीस तुम्ही.
ये ये. मित्रांनो, मिस्त्री कचरा आहे, एकदम कचरा फटाक्यांचा. बघा, माझ्या पाठी बघा लावला आता एक, तुम्हाला दाखवतो. अचानक मी भयंकर धमाका हो रहा है भाई. असली माल आहे बोलतात, असली माल.
अरे एकच आहे बाई इथे.
दादा, डायरेक्ट
हे बघू शकता इथे 500.
आता ते 500 शॉट लागतात.
हॅपी दीपावली.
हॅपी दीपावली. फटाक्यांचा पाऊस. गणपती बाप्पा मोरया. दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि मी Prasad Sangle स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि लक्ष्मीपूजनच्या पण तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि आज एकदम स्पेशल दिवस असणार आहे आमचा. आणि भाऊंनी आणि वहिनीनी नवीन शॉप ओपन केला आहे भाकरीचा. तुम्हाला दाखवेल मी, दिव्याला जाणार आहे आम्ही पण. आणि आता चाललोय मी मिठाई घ्यायला. फुल सकाळपासून धावपळ आहे एकदम मस्त वेगळी, एकदम फुल गडबडमध्ये. आणि बघा इथं गट्टू आहे, गट्टू हाय. चला तर मित्रांनो, आता आपण डायरेक्ट जाऊया मिठाईच्या दुकानावर, मिठाई घेऊया आणि नंतर तुम्हाला भाकरीचा शॉप पण दाखवेल आणि त्यांचा मस्त की कार्यक्रम पण दाखवेल. आणि आज आपल्याला ओपनिंग करायची आहे त्याची, तिकडे पण आपण जाणार आहोत. तोच आपण ओपनिंग करायला जाणार आहोत पहिली गोष्ट. चला तर आपण जाऊया. मित्रांनो, आता आम्ही पोचलो मिठाईच्या इकडे. चला तर इकडनं आपण मिठाई घेऊया. तर मित्रांनो, फायनली आम्ही मिठाई घेतलेले आहेत आणि आता डायरेक्ट चाललो आहे घरी. इथे भाऊ पण चाललाय आणि इथे हा पण आहे. आणि आम्ही पहिल्यांदा लवकर आलो आहे इकडे. आता फुल ट्रॅफिकमध्ये फुल जाम असतो हा रस्ता पूर्ण. आणि तरी मॅक्सिमम 15 मिनिटात आम्ही पोहोचलो ना भाऊ? 15 मिनिट तरी आपण आलो आहे. 15 मिनिटात आम्ही आलो आहे आणि नाही तर नाही तेव्हा अर्धा एक तास लागतो इकडे. फर्स्ट टाइम गुगल मॅपने याला 15 मिनिटं दाखवले. चला तर आपण जाऊया लवकर लवकर घरी आणि वहिनीला पण भेटूया. चला या. गाडी इथं पार्क केलेली आहे मस्तपैकी. चलो. Iron Man, oh Iron Man, Iron Man सध्या परिस्थिती बेकार आहे. चलो लगेच जाऊया.
मित्रांनो, तुम्हाला काही दाखवणार आहे मी आता. वहिनी बघा कशी एकदम एकदम थटले, एकदम भारी, एकदम मॉडेल एकदम. फक्त एक आई नाही दाखवतो वहिनी आता कशी दिसते बघा तुम्ही पण. याहू, ही आमची वहिनी. वहिनी स्माईलवर फिदा सर्वी. तर मित्रांनो, वहिनी तुम्ही बघितला, फुल खुश आहे. ते आमची मम्मी पण येते. मम्मी अशी वाटते मॅरेथॉनला झाले कुठेतरी. हे बघा समोरून हे मॅरेथॉनला झाले बघा. फुल अशी वाटते घाई झाली मम्मीला, ती लवकर लवकर येते. चला आता मस्त की गाडीत सर्व भरते सामान विमान, लगेच आपण निघूया दिव्याला. चला या मित्रांनो, सर्व सामान बसलेलं आता गाडीत. तर चला डायरेक्ट निघूया आता डायरेक्ट शॉपवर. चला या.
जा ना तुम्ही नाटक.
वहिनीचा मेकअप बाकी आहे, वहिनीचा मेकअप बाकी आहे.
काय ना मेकअप हिशोब पटकन एक डझन पैसे
सर्व देऊन ठेवा बंडल. वहिनी गडबडमध्ये आहे सध्या, गडबडमध्ये आहे वहिनी.
मी पाठी मागे ठेवला.
वहिनी गडबडमध्ये. पॉवर रेंजर आहे. वहिनीची गडबड बघ किती आहे.
पटकन धावत जा.
आणि कुठून आणायची आहेत?
इथं फुलबेडीवाले आईची इथं लवकर थांब.
हा कुठल्या? या या. पहिलं वहिनीची गडबड आहे.
एक जा पटकन धावत धावत जाऊ ना, धावत.
वहिनी बांगड्या धावत धावत धावत.
अरे तो कॅमेरा पण
मित्रांनो, वहिनीची गडबड बघ किती आहे. काहीतरी बांगड्या विसरले वहिनी. चला आता आपण पण घेऊन येऊ फटाफट बांगड्या. तर मित्रांनो, फायनली आता आपली पूर्ण परिवार चाललेला आहे. तिकडे वहिनी आहे, इकडे मम्मी आहे आणि इकडे मावशी आहे. मावशी हा. चला आता आपण चालू आहे आपल्या शॉपवर. चला या, तिकडे भेटूया आता आपण. मित्रांनो, फायनली आम्ही शॉपला पोहोचलेलो आहोत. इथे दीदी
हाय.
हाय. इथं आता पूर्ण तयारी चालू आहे दुकानाची. पप्पी ताई करते काहीतरी नाही. तर मित्रांनो, फायनली आता तयारी चालू झालेली आहे. आणि आमची मामी, मामी हाय. आणि आता वहिनी सर्व तयारी करते सर्व मशनींची. हे बघा, सर्वांना आता हारबीर घालून घेतलेला आहे. नंतर रिबीन बिबीन कापून एकदम पद्धतशीर मग आपली भाकरी कशी करायची तुम्हाला दाखवणार मी. चला आता आपण सध्या तयारी करून घेऊया हारबीर घालायची. सध्या गडबड खूप आहे मित्रांनो, रिबीनचं काम चालू आहे आता. असा शॉप आहे.
मित्रांनो, फायनली रिबीन मारून रेडी आहे आपली. आणि हा बघा birthday boy, happy birthday,
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
happy birthday. चलो, आता आपण रिबीन कापून घेऊया. हे आमची वहिनी.
हाय हाय, इतना सुकून.
वहिनी, कैसा लग रहा है आपको? खुशी आ रहा है, खुशी आ रहा है. हे बघा, हिंगा सपोर्ट करणार आहे वहिनीला. हिंगा करशील ना? हो. सध्या पूजा कार्यक्रम चालू आहे एकदम. आणि इथे खायला वहिनीला बघा, दादानी गिफ्ट आणलाय. लगेच ओपन. वहिनीला हवत नाही.
अजिबात नाही आता.
आतमध्ये काय आहे बघूया पहिला. चला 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 चला. कुछ तो है, कुछ तो है. त्याची नाही वहिनी, याला असं करा. उभा उभा. हो, महाराजांची.
भारी आहे.
काम 25. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो भाकरी कशी करतात. डायरेक्ट आता भाकरीचा कार्यक्रम होऊन जाऊ द्या. आता बघा, सध्या पाणी ठेवलं इकडे. गरम पण होणार का पाणी? मित्रांनो, तुम्हाला दाखवतो, एक एक प्रोसेस दाखवतो कशी आहे ती. मित्रांनो, पहिला प्रोसेस चालू झाला. पाणी गरम केला, आता पीठ टाकला, आता डायरेक्ट गोले होणार त्याच्यावर. आणि इथे पण तयारी चालू आहे बघा. तर मित्रांनो बघा, फायनली काम चालू झालेलं आहे. तर बघा, इथे पिठाचा गोला आहे. वहिनी, दाखवा पिठाचा गोला. हा बघा मित्रांनो, पिठाचा गोला आणि पेपर. आणि आता हा हे बघा, आता इकडनं प्रेस आणि मशीन इकडनं प्रेस झालेली आहे. आणि इथून अजून एक प्रेस मित्रांनो, अजून एक प्रेस. परफेक्ट. हे बघा.
नका मम्मी, राहू द्या, राहू द्या ना, नको.
हे बघा मित्रांनो, भाकरी आपली रेडी आहे. फक्त इकडनं डायरेक्ट तव्यावर. हे बघा, इथून एक म्हणजे इथे एक. आता ही फुगले बघा मित्रांनो. आता मित्रांनो, भाकरी आलटी करते, भाकरी रेडी.
मित्रांनो बघा, यांच्या घरी पण नाही आहे मशीन. ते बघा, हे त्यांची सब परिवार आहे. बघा, ही दीदी आहे, दीदीची मोठी पोरगी. दीदी इकडे बघ. आठ आय. ही बघा, हे तिन्ही सांभाळते आहे, तिन्ही तिन्ही गॅस आहेत हे बघा. आणि ही ताई आहे, ही ताईची बघा, ही आहे काम 25. आणि ही हिंगा खासवाली. फुल जजमेंट हा भाई, फुल जजमेंट. डायरेक्ट गोल गोल येणार डायरेक्ट भाकरी. नको, तूच घे बाबा. आम्ही पण चालले घरी. मामी बाय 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 बाय. आता मामी चालली, आता आम्ही आहोत इकडे. सध्या मामीला भाकरी पार्सल केल्यात पहिलाच, तर मामी खाईल पहिला जाऊन. चला, मामा चालला, मामी चालली. आणि सध्या आता शॉपमध्ये आहेत पब्लिक अजून. दीदी इथे विकायला बसले. दीदी, किती रुपये आहे?
15ला एक.
ओ भाई,
पैसा ही पैसा होगा.
ते डिस्काउंट आहे आज.
ए, 15 रुपये देऊ जा, कोणी नाही केली फुकट भाकरी. हो, 15 रुपये द्या. 15 रुपये द्या. नाही नाही, म्हणजे 15 द्या आमची बोनी.
बोनी बोनी. मामाला काय बोलत नाही मामा. मामा चालला. मित्रांनो बघा, बोनी झाले यांची. ए, मामा काय बोलत नाही, मामा चालला आता बघ. नाही, बोनीचा 15 रुपये.
पहिली असो, दुसरी असो, माप नाही, धंद्यान दोस्ती नाही, घरा येऊन जेवा सांगायचा.
कॉफीची बोनी.
Bye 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 bye. Rider लोक चालले. तर मित्रांनो, फायनली सर्व काय झालेलं आहे आणि आम्ही छोटे मोठ्या भाकरी केलेल्या आहेत. पहिली सुरुवात. आणि सर्व आता सामान भरलेलं आहे त्याच्यामध्ये. आता डायरेक्ट निघूया, डायरेक्ट घरी जायला. चला या. बघा, सर्व आता दरवाजा लावून झालेला आहे, तर गाडी पण रेडी आहे. चला, आता आपण निघूया इकडनं. तर मित्रांनो बघा, ताई पण चालली आणि ताईचा मुलगा पण चालला. चला तंगोबली, bye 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 bye, happy Diwali. तर मित्रांनो, फायनली आता मी निघालोय आणि आपल्या वहिनीने नवीन शॉप उघडला आहे. तुम्हाला मी सांगितला, दाखवला पण भाकरीचा. दिव्यामध्ये पहिला शॉप आहे असा. तर तुम्ही पण जरा प्रतिसाद द्या आणि तुम्ही पण या. श्री सद्गुरू कृपा तुम्हाला बॅनर बाजूला दिसत असेल. एवढ्या एवढ्या व्हरायटी भेटणार आहेत, भाकरी भेटणार आहेत आणि भाकरीचाच उघडलेला आहे शॉप. आणि ज्वारीची भाकर, तांदळाची भाकर, चपात्या, पुरणपोळी पण प्लस नाचणीची पण भेटणार आहे. तसं तुम्ही पण या आणि कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे बघा, बाजूला बॅनर दिसत असेल तुम्हाला पण, तुम्ही पण बघा आणि कॉन्टॅक्ट नंबर पण आहे बॅनरवर. तर तसं तुम्ही पण कॉल करा आणि या. तर मस्तपैकी या, भारी वाटेल तुम्हाला भाकरी खायला पण आणि सर्व प्रकारच्या भाकरी भेटणार आहेत. तर चला या, आता आपण चालूय घरी. चलो या.
तर मित्रांनो फायनली तयारी झालेली आहे, संध्याकाळ झालेली आहे आणि आता वाजत आहे 8. आणि हे बघा सध्या सर्व रेडीमध्ये आहेत. इथं पप्पा पण रेडी आहेत आणि इथं आता गाडीला हार लावायचे आहेत. इथं स्वस्तिकबाई पण आलेला आहे फुल ढिंचाकमध्ये.
स्वस्तिकला कुर्ता
आणि हे बघा देवाची पण पूजा झालेली आहे ऑलमोस्ट. हे बघा, हे बघा देवाची पण पूजा झालेली आहे सर्व. आता आपण जात आहोत गाडीची पूजा करायला. चला तर आपण जाऊया गाडीची पूजा करायला. चला या, तुम्हाला गाडीची पण दाखवतो. बघा बाहेर पूर्ण पाऊस पडतोय हे बघा. आणि दोन्ही गाड्या इथे रेडी आहेत आता. आणि या बाई स्वस्तिक आहे ढिंचॅक. हे बघा पाऊस बघा किती आहे. हे बघा पूर्ण रस्त्यावर पाणी पावतोय. हे बघा ई भाई पाऊस पाऊस. आणि आता फुल रेडीमध्ये आहे. तर मित्रांनो फायनली पूजा बिजा झालेली आहे आणि अवतार बघा पावसामध्ये कसा आलाय. आणि भाई पण आलेला आहे, भाईला पण हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
हॅपी दीपावली.
भाईला दिलाय फराळ. बघा दिवाळी मी फराळ खायला एकदम. तर चला तर आता सर्वांची झालेली आहे तयारी. आता आपण डायरेक्ट जाऊया भाऊकडे. चला तिथे जाऊया गाडीची पूजा करायला.
भाऊ भिजवलीस तू नाही भिजवली अक्का दुसरी मारला आता. आम्ही आता जातोय भाऊच्या इथं, फटाके तिथं फोडू. आता पाऊस पडतोय, आता फटाके घेतले तर करा, भिजले नाही तर बरं आहे.
मित्रांनो हे बघा ही फुकट गेली हा भाई, ही फुकट गेली माल आपली, जायला वाजलीच नाही, मजा नाही आली. आता बघू चला भाऊची इथं किती फोडाय भेटत फटाके. पाऊस तर पडतोय मुसळधार.
मोठा डॉन तर घेतला आम्ही, बघू शकताय.
हो भाई
यो काय पाऊस बिऊस याला काय नाही लागत, वन मॅन शो. चला भेटू भाऊंच्या इथं डायरेक्ट.
बघा मी आता यांच्याकडे आलोय, वहिनी यांच्या इथे. बघा यांचे फटाके बघा किती आहेत. ई हे बघा, हे बघा ई भाई, हे बघ इकडे पण आहे.
ही बी लढी आहे का?
बीडी बॉम्ब नाही आहेत काय?
बेडी बॉम्ब.
चल बीडी बॉम्ब.
चल एक बॉम्ब, बेडी बॉम्ब.
काम 25 होईल मित्रांनो, काम 25 आहे भाई.
काम 25. अरे ए आता
चला मित्रांनो
टाकू.
इकडे बघा आता क्रेटाची गेले आणि इथं वहिनी करते. वहिनी पण फुल पावसामध्ये ढिंचाकमध्ये काम 25 सध्या.
दिवाळीला तुम्ही पैसे घेतले नाही खिशात बघू जरा.
आता हिची बारी.
हा हो, उद्या दिवाळीला
बघा स्वस्तिक किती भारी काढते वहिनी. तुमच्या इथं पाहिजे ना तुम्ही पण घेऊ शकता. ई याहू. हा हा, चालेल, बाय बाय. काम बच्ची झालेलं आहे मित्रांनो पावसामुळे, आहे बघा, जास्त उडतच नाही. याहू. तुम्ही याला कंपनीमध्ये भेटला असाल बघा. Happy Diwali, happy Diwali, happy happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali sir. तुमचे Sir sir काही गिफ्ट गिफ्ट द्या जरा.
भेटणार भेटणार. आता मामाने ताईला घेऊन आला ना, बघू आता मामा किती काय देतोय. मित्रांनो आता इथं पहिला फटाका फोडूया. ए ए झिंचॅक.
गट्टूने घेतली बघ, पिशवीत ठेवली परत.
लढी.
अरे तू मला भिजवतोय. आपल्याला लायटल दे इथं.
लाईटर थांब ना.
कधी?
कोणाच्या बाप तुझी चटणी म्हणून.
अच्छा, हमको सिखा रिया है।
हो चार आहे का? चार आहेत आतमध्ये. फूट भाई फूट. हा हो, असंच फुटतो वाटतं. तर मित्रांनो गाडीची पूजा पण केली आणि आता आलो आम्ही ओमकारच्या घरी. ओमकार बघा असेल फोटोशूट चालू आहे इकडे. Omkar happy birthday. Omkar happy Deepavali, happy Deepavali. Teju happy Deepavali. आणि इकडे काकीला पण आहे, काकाला पण घेऊ. काका हॅपी दीपावली.
हॅपी दीपावली, तुला पण लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक शुभेच्छा.
या धन्यवाद. काकाला पण. काका हॅपी दीपावली.
हॅपी दिवाळी, शुभ दीपावली.
हा इथं फोटोशूट चालू आहे यांचा, आहे ना आपण नंतर. Happy Deepavali, happy Deepavali, happy Deepavali. तुम्ही युट्यूबला यायला. हॅपी दीपावली. इकडे आपण फोटोशूट चालू आहे, सर्वांचा फोटोशूट. आणि आपल्या बाहेर फटाके फोडतायत हे बघा. सध्या आपली बच्ची गँग सर्व फोटोशूट चालू आहे भाई. फोटोशूट नाही चालू आहे, फटाक्यांचा शॉट चालू आहे बघा. फुल ए ये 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 ये
हे वर्कर वाटली.
ये ये सोलाडा बाजी.
ये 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 आता आता भाऊ.
कडक बादशाह. मित्रांनो मिस्त्री कचरा आहे एकदम कचरा फटाक्यांचा. बघा माझ्या पाठीमागे लावला आता एक, तर मला दाखवतो. ओ भाई नुसता कचरा मित्रांनो. हे बघा, हे बघा काकाकडे हा शॉट आहे. काका इथं दाखव इकडे. हे बघा मित्रांनो, हा एकदम मस्त फुटतो एकदम. अचानक मी भयंकर धमाका हो रहा है भाई.
त्याच्यानंतर तो दाखव. हे दे रायटर.
भाई पैसा उचल ब्लॉगला माझ्या. ओ भाई मित्रांनो बघा किती भरला आतमध्ये. असली माल आहे बोलतात, असली माल. आज मित्रांनो 500 शॉर्ट्स आहेत, 500 शॉर्ट्स. काय शॉर्ट आहेत पूर्ण 500 शॉर्ट आहेत भाई बघा.
हे व्हिडिओ काय माझी व्हिडिओ काढ.
अरे हे थांब रे, माझा व्हिडिओ येतो बरोबर.
ए पुढे घे बाहेर येता परती.
हा थांब ना, सोड ना गरम करून.
अरे खेचणार असाच शॉर्ट्स होत काय?
500 शॉर्ट का दोन वाद आहेत?
ए एक एक लावा ना.
500 शॉर्ट. हे निशान एक व्हिडिओ काढ ना मध्ये, व्हिडिओ काढ ना एक. काकाची उभी व्हिडिओ काढ, उभी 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 काढ, उभी काढ. आम्ही आडवी काढतो. मित्रांनो 500 शॉर्ट भाई. चलो लागले आता हे, आता आनंद घेऊया ह्यांचा. रात जाय पण शॉर्ट ना खतम होय. पहिला गेलेला आहे. ओ दुसरा, फक्त ढगा बघा, ढगा बघा. ओ भाई 500 संपले. नाही नाही आज हाय हाय हाय. ओ भाई मित्रांनो ढगा बघा. काकी 500 संपलेला आहे, तुम्हाला कसं वाटतं? आनंद होता तुम्हाला?
नाही नाही,
शेट 500 संपले.
तू काय दाखवू बिकू नको.
काका मग
हॅपी दिवाळी.
हॅपी दीपावली. विनो आज सेव्ह करा विनो. मित्रांनो हे बघा दोन दोन माणसं लागतील घेऊन जायला.
हे जला लायटर जला उसको.
मित्रांनो फटाका बघा किती मोठा आहे. एवढी माणसं एकाला उघडायला आहे. विचार करा बॉम्ब किती आतमध्ये मोठा असेल. <laughs>
हॅलो.
जादू. टाणटाणांग. हे 500 आहेत का? 500 असतील ना हे? मित्रांनो 500 शॉट लागते एकदा.
हॅपी दिवाळी,
दादा आता हा.
हॅपी दीपावली.
हॅपी दीपावली. मला काकी आता मोजा, आता मोजा, 500 लावले तिथे. आता मोजा, आता 500 लावले. मित्रांनो बघा सगळं बघा. चलो 500. बारीक आता फटाक्यांचा पाऊस मित्रांनो, फटाक्यांचा पाऊस. तर मित्रांनो चला आता आपण जाऊया घरी. बघा गँगला पण करूया बाय बाय. चला हॅपी दीपावली, भेटूया. चला काका बाय बाय. चला तर मित्रांनो आपण जाऊया घरी मम्मीच्या शिवाय खायला. चला खूप रात्र झाले आणि आता वाजले 11:30. चलो तो जाऊया. चलो बाय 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 बाय.
कंदील कंदील.
कंदील बघा, अरे यार हे बघा कंदील लाईन झाला तो बघा. ओ भाई. तर मित्रांनो फायनली मी घरी पोचलेलो आहे आणि अवतार तुम्ही बघून घ्या कसा झालाय. आणि फटाके लास्टपर्यंत फुटत नव्हते आपले, नंतर जे फटाके फुटायला चालू झाले सर्व काय शॉट या धपाक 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 धपाक. तर आता काय हरकत नाही, जाऊन डायरेक्ट वहिनीला भेटलो. वहिनीला पण बोललो ऑल the best उद्यासाठी. उद्या पहिला दिवस आहे शॉपचा. तुम्हाला पण बघा जवळ असेल तर तुम्ही पण नक्कीच तिकडे जा शॉपमध्ये भाकरी घ्यायला. आणि आता मी एंड करतोय, तुम्ही पण काळजी घ्या आणि जरा सांभाळून फटाके फोडा. चला या आता एंड करतोय मी ब्लॉगचा. चला बाय बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला बघा आजचा ब्लॉग कसा वाटला. Bye bye, happy Diwali.